निकृष्ट कामामुळे लोणंद सातारा महामार्गाचे काम बंद पाडले, संतप्त ग्रामस्थांची महामार्ग विकास प्राधिकरणावर जोरदार टीका. लोणंद सातारा दरम्यान राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या महामार्ग कामावर गुरुवारी सकाळी साडेअकरा वाजण्याच्या सुमारास संतप्त ग्रामस्थ, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख विशाल जाधव यांनी जोरदार निशाणा साधत कामच बंद पाडले. तब्बल चारशे सदतीस कोटी रुपयांची निविदा मंजूर असतानाही ठेकेदार कंपनीकडून अत्यंत निकृष्ट, निकाळजे आणि दर्जाहीन काम करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. ग्रामस्थांनी महत्त्वाचा सवाल उपस्थित करताना सांगितले की, सरकारच्या तिजोरीतील म्हणजेच सर्वसामान्य जनतेच्या पैशावर हा महामार्ग उभारत असताना निविदेमधील अटी पायदळी तुडवत थातुरमातुर काम सुरू आहे. शासकीय निधीवर डल्ला मारण्याचा खुलेआम प्रयत्न सुरू असून वारंवार तक्रारी करूनही प्राधिकरणाच्या अभियंत्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले, असा संतापजनक आरोप करण्यात आला. महामार्गावरील निकृष्ट कामामुळे ग्रामस्थ व वाहनचालकांवर होत असलेला प्रत्यक्ष त्रास लक्षात घेऊन गुरुवारी सकाळी नागरिक रस्त्यावर उतरले आणि ठिकठिकाणी आंदोलन छेडत काम ठप्प केले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख विशाल जाधव यांनी स्पष्ट इशारा देताना म्हटले की, दोन दिवसात प्राधिकरणाच्या अभियंत्यांनी वॉटर स्टेशन येथे येऊन स्थितीचा तपास घेतला नाही तर आम्ही अधिक तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. मग कोणीही आले तरी ग्रामस्थ मागे हटणार नाहीत. दरम्यान ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांची धांदल उडाली आणि त्यांनी घटनास्थळ सोडण्याची घाई केली. या आंदोलनामुळे महामार्ग विकास प्राधिकरणाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहत असून संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी परिसरात जोर धरत आहे.
सब काम कर रहा है, कोई तुमको बोल नहीं रहा, पूछ नहीं रहा, तुम्हारे हिसाब से चल रहा है सब.
अरे गावात असं टाकते तो स्लॅब.
कोई तुमको पूछने वाला नहीं है. चुतिया से ऐसे काम करते हैं भेंचोद.
अरे, माणसं मरतील इथं. टू व्हीलर जाय ना त्याच्यावर. काल टू व्हीलर इथं पडली.
तीन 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 चार चार इंचाचा स्लॅब टाकते पाय खाली.
पोरांच्या पोटात कळायला तिथं काल
वो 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 उसको बोला, वो बंद कर.
तेरे को कितना बार बोला मैं, मेरा दुकान भी वो चलता है क्या, धंधा है क्या मेरा पास?
ए ए थांब थांब, ए उसको बोल बंद कर, चल. तो अभी सबको मारेगा, बंद कर. उधर भी जा, सब बंद कर काम.
तिकडे खाली जाऊन.
भंगार काम कर रहा है सब. अभी काम चालू किया ना देखता है तेरे को.
ए, खालचं खालचं चौकातलं बंद करायचंय मुख्या, मुख्या, खालच्या चौकातलं बंद कर.
बंद करने का नाही काय, ह्याला सांगितलं बंद कर आता.
कोरेगावमध्ये स्वामी समर्थ मंदिर उभारणीस सर्वतोपरी सहकार्य करणार जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे. कोरेगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्ट मार्फत सुरू असलेली भव्य मंदिर उभारणी ही समर्थ भक्तांच्या भावना व श्रद्धेचे प्रतीक असून समर्थ भक्त या नात्याने मंदिरासाठी सर्वतोपरी सहकार्य व मदत करण्याचे आश्वासन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांनी व्यक्त केले. गुरुवारी सायंकाळी सात वाजता कोरेगाव येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात राहुल प्रकाश बर्गे आणि सौ रेश्माताई राहुल बर्गे यांच्या हस्ते श्रींची सपत्नीक आरती करण्यात आली. त्यानंतर त्यांनी उपस्थित भक्तांशी संवाद साधत मंदिर उभारणीबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी सेवा केंद्राचे प्रमुख विश्वास कुंभार, उपाध्यक्ष कृष्णराव साळुंखे, संजय जोशी आदी यावेळी उपस्थित होते. कृष्णराव साळुंखे यांच्या हस्ते राहुल बर्गे यांचा, सौ रागिनी पोद्दार यांच्या हस्ते सौ रेश्माताई राहुल बर्गे यांचा, तर पोलीस पाटील दीपक शिंदे यांच्या हस्ते महेश साहेबराव बर्गे यांचा सत्कार करण्यात आला. कोरेगावातील सेवा केंद्रामार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जा जात आहेत. समर्थ भक्त प्रामाणिकपणे श्रींची सेवा करत आहेत, ही निश्चितच आनंदाची बाब आहे, असे मत राहुल बर्गे यांनी व्यक्त केले. माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांनी मंदिर उभारणीसाठी आमदार महेश शिंदे यांनी दिलेला शब्द लवकरच पूर्णत्वास जाईल असे सांगितले. विश्वास कुंभार यांनी मंदिर उभारणीमागील भूमिका आणि कार्यवाही याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्टच्या उपक्रमांना सातत्याने प्रसिद्धी देणारे पत्रकार साहिल शहा यांचा राहुल बर्गे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कोरेगाव आगारातील वाहतूक नियंत्रक आणि सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र प्रल्हाद बर्गे यांच्या वाढदिवस आणि लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हस्ते सपत्नीक आरती करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, कोरेगाव विकास आघाडीच्या पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका व समर्थ भक्त यावेळी उपस्थित होते.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो भरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मयूर रंजना, सरळ तोंड वक्र तोंड सुरी नैना, वास रामाचा वाट पाही सजना, संकटी प्रभावे निर्वाणी रक्षावे सुरवरंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव त्रिगुण श्री दत्ता श्री दोन्ही अवतार त्रैलोक्य नेती नेती चंदन हे हनुमान सुरवर मुनिजन योगी समाधी. जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय जय सहाय.
तब्बल पाच तासांच्या शोध मोहिमेनंतर उंब्रज पोलिसांच्या तावडीत पुन्हा आरोपी, पुण्यात पहाटे कारवाई. उंब्रज पोलिसांच्या ताब्यातून हातातील बेड्यांसह पसार झालेला अत्याचार प्रकरणातील आरोपी अवघ्या पाच तासात पुन्हा पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. पुण्यात पहाटे तीनच्या सुमारास पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त कारवाईत अनिकेत प्रकाश लोहार, वय तेवीस, राहणार कोळे, तालुका कराड याला ताब्यात घेण्यात आले आहे. उंब्रज पोलीस ठाण्यातून गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावरील गोटे परिसरात पोलिसांच्या शासकीय वाहनाचा अपघात झाल्यानंतर संधी साधून लोहार हा हातातील बेड्यांसह ऊसाच्या शेतातून पळाला होता. अपघातानंतर बाहेर उतरलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना चकवा देत तो अंधाराचा फायदा घेत फरार झाला होता. घटनेनंतर अतिरिक्त पोलीस कुमक, डॉग स्क्वॉड आणि स्थानिक पथके यांच्याद्वारे मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम राबवण्यात आली. मिळालेल्या तांत्रिक पुराव्यांच्या आधारे संशयितांची हालचाल पुणे परिसरात असल्याचे निदर्शनास येताच पोलिसांनी वेगवान कारवाई करत त्याला पहाटे अटक केली. आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी उंब्रज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पलायन प्रकरणी नोंदवलेल्या गुन्ह्यातही त्याच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कराडमध्ये व्यापाऱ्याचे अपहरण खंडणी प्रकरण उघडकीस, पाच जणांना अटक, चौतीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावर नांदलापूर तालुका कराड गावच्या हद्दीत घडलेल्या व्यापाऱ्याच्या अपहरण व खंडणी प्रकरणाचा कराड तालुका पोलिसांनी वेगवान तपास करून छडा लावला आहे. या कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली असून रोख रक्कम व सोन्याची चैन असा तब्बल चौतीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच देशी बनावटीची पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. तालुका पोलीस ठाण्यातून गुरुवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील पेपरच्या होलसेल व्यापाऱ्याच्या गाडीला धडक देत गाडीचा ताबा घेऊन त्याला व चालक नवनाथ चोरमुले यांना अज्ञात ठिकाणी घेऊन जाऊन दांडके व चाकूचा धाक दाखवत मारहाण करण्यात आली. दोघांचे अपहरण करून तब्बल पाच कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. त्यानंतर व्यापाऱ्याजवळील तेहतीस लाख पस्तीस हजार सातशे रुपये रोख रक्कम व सुमारे दोन तोळे वजनाची दोन लाख रुपये किमतीची सोन्याची चेन असा एकूण पस्तीस लाख पस्तीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जबरदस्तीने लंपास करण्यात आला. या प्रकरणी कराड तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता व शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाच्या गांभीर्याचा विचार करून पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली कराडच्या उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखालील विशेष तपास पथक तयार करण्यात आले. फिर्यादी व चालक नवनाथ चोरमुले यांच्याकडून माहिती घेऊन तपास पुढे नेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार व उपनिरीक्षक धनंजय पाटील यांनी कौशल्यपूर्ण तपास करून आरोपींचा सहभाग उघड केला. तपासात शुभम महेश कदम मलकापूर, श्रीहरी धनाजी साळुंके बैलबाजार रोड मलकापूर, वरुण विकास मोहिते रेठरे बुद्रुक, राहुल दीपक खडंग उमरज व नवनाथ बाळासो चोरमुले जयसिंगपूर अशी आरोपींची नावे निष्पन्न झाली. त्यांच्याकडून रोख रक्कम, सोन्याची चैन, गुन्ह्यातील वाहन व देशी पिस्तूल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सहाय्यक फौजदार नितीन येळवे, हवालदार धनंजय कोळी, संजय जाधव, सचिन निकम, किरण बामणे, सागर बर्गे, प्रफुल्ल गाडे व मयूर देशमुख यांच्यासह संपूर्ण तपास पथकाचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी अभिनंदन केले.